नमस्कार, recipes by jayu आपलं स्वागत आहे.
आज आपण करणार आहोत उपासाचा भगरीचा उपमा. यासाठी मी इथे आपल्या नेहमीच्या आमटी भाजीच्या वाटीनी एक वाटी भगर घेतली आहे. भगर म्हणजेच वरीचे तांदूळ आणि हे साधारणपणे वजनाने दीडशे ग्रॅम आहेत. आता हे वरीचे तांदूळ आपण धुवून निथळून घेऊ ठेवूया. आपण भगर धुतल्यावर सुद्धा असं थोडं पाणी राहतं भगरीत, तर हे सगळं आपल्याला पूर्ण निथळून काढायचंय. म्हणून अशी ताटली ठेवायची भगर धुवून झाल्यावर आणि अगदी थोडीशी किंचित फट ठेवायची त्याला, किंवा नुसती ताटली ठेवूनही निघत असेल तरी चालेल. अशी ताटली ठेवायची आणि असं पाणी काढून टाकायचं. हे बघा, आपण ताटली ठेवून पाणी काढल्यामुळे भगरीतलं सगळं पाणी निघालंय. बघा, हे एवढं पाणी उरलेलं निघालंय. आता आपण ही भगर अशीच निदान अर्ध्या तासासाठी तरी ठेवूया. तर आता आपली भगर धुवून एक तास झालाय. आता आपण उपमा करूया. यासाठी आपल्याला लागेल अर्धा टीस्पून जिरं, चार सुक्या लाल मिरच्या. तुम्ही इथे आवडत नसतील सुक्या मिरच्या तर हिरव्या घातल्या तरी चालतील, पण सुक्या मिरच्यांचा स्वाद छान येतो. साधारणपणे ज्या वाटीने भगर घेतले त्याच वाटीने पाव वाटी तूप. हे तूप आपल्याला साधारणपणे पातळसर घ्यायचे. थोडीशी पाव वाटी शेंगदाण्याचं, भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घेतलंय आणि इथे मी छोटी आमसूल आहेत म्हणून चार घेतलेत. जर मोठी असतील तर दोन पण चालतील आणि आवडत असेल तर आमसूल घालावं किंवा तुम्ही थोडासा चिंचेचा कोळही घालू शकता. एक टीस्पून मीठ आणि एक टीस्पून साखर. इथे साखरेच्या ऐवजी आपण गुळही घालू शकतो. यातलं थोडंसं तूप मी उरवलंय, बाकीचं तूप घातलंय कढईत. जिरं घालतेय. जिरं छान लालसर झाल्यावर आता आपण यात मिरच्यांचे तुकडे घालूया. सध्या गॅस आपला बारीकच आहे, एकदा कढई तापल्यावर.
ते छान झाल्यात मिरच्या. आता यात मी भगर घालते. आता गॅस मी मोठा केलाय. मी सांगितल्याप्रमाणे सध्या आपण गॅस मोठाच केलाय. तर आता यावर आपण छान गुलाबीसर रंगावर ही भगर भाजून घेऊया. कधी वाटलं की खूप मोठा गॅस झालाय तर थोडासा मध्यम केला तरी चालेल.
छान रंग येतोय हळूहळू,
हम्म आणि वास पण छान येतोय ना, सुगंध एकदम भाजल्याचा.
एकदम मस्त.
आपण फोडणीत भगर घातल्यापासून तीन मिनिटं मी मोठाच गॅस ठेवला होता आणि भरभर भरभरच आपल्याला परतायचंय हा तळापासून. तर आता मी गॅस मध्यम केलाय. भगर छान मोकळी झाली. आता थोडासा रंग बदलेपर्यंत आपण हे परतूया. आपण गॅस मध्यम केल्यापासूनही दोन मिनिटं झाली आहेत आणि भगर छान झाली बघा, मोकळी एकदम हलकी झाली आहे. तर आता आणि रंगही बदललाय ना रे, छान गुलाबी रंगावर आले.
हो, रंग छान आलाय आता.
आता यात आम्ही पाच वाट्या गरम पाणी करून ठेवलंय, त्यातलं थोडंसं उरवून हे बघा, ज्या वाटीने भगर घेतली त्याच वाटीने पाच वाट्या गरम पाणी केलंय, पण यातलं थोडं उरवून आपण आता यात घालूया पाणी. म्हणजे आपल्याला कसं लागेल त्याप्रमाणे आपल्याला पाणी घालायचंय. मीठ साखर घालतीये, हे मीठ आणि साखर, आमसूल आणि दाण्याचं कूट आपण जरा वेळाने घालूया. गॅस बारीक केलाय आणि आता आपण यावर झाकण ठेवूया. आता या भगरीत आपण पाणी घातल्यावर उरलं होतं ना तूप, थोडंसं उरवून ठेवलं होतं, ते आपण घालूया यात. तेवढ्या वेळात तूप पण थिजलं बघ, वातावरणाचा फरक. आता यावर परत झाकण ठेवते. आता यातलं एवढं पाणी आटलंय, पण मी चेक केलं तर असं वाटतंय थोडंसं पाणी हवंय अजून. जसं आपल्याला मऊ आणि कसा हवाय त्याप्रमाणे आपण पाणी घालावं, म्हणून मी उरलेलं एक वाटी पाणी पण यात घालतीये. म्हणजे एकंदर आपल्याला एक वाटी भगरीला पाच वाट्या पाणी लागलं. आता याच वेळेला आपण यात दाण्याचं कूट घालूया, शेंगदाणे.
परत झाकण ठेवते. वा,
वा, काय सुंदर दिसतोय,
हो केवढं पाणी लागलं ना त्याला, कारण आपण छान भाजतो ना तो.
एकदम भन्नाट दिसतोय.
आता या स्टेजला जर तुम्ही उपासाला तुम्हाला कोथिंबीर चालत असेल तर कोथिंबीर घालायची. आता मी गॅस बंद करते. आता आपण ओलं खोबरं घालूया खवलेलं, थोडीशी कोथिंबीर वरती. आपला गरमागरम आणि छान चवीचा असा भगरीचा उपमा तयार आहे.
चव दाखव मला पटकन.
धर.
वा, काय अप्रतिम झालाय. जितका सुंदर दिसतोय तितकाच स्वादिष्ट आहे, एकदम भन्नाट.
हो ना.
दाखवलेल्या पद्धतीने नक्की करून बघा, अभिप्राय कळवा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.